Welcome to my YouTube channel. मी आहे पूनम. तर आज दिवसभरात आम्ही काय काय करणार आहे ते तुम्ही बघणारच आहात. आज गणपतीचा दुसरा दिवस आहे. रिधू बसलाय ते बाहेर खाऊ खायला. हाय रिधू,
काय करते? हाय कर तू, हाय कर मला असं कर कर कशा करतो हाय?
काय हाय कर, हाय हाय. नाही, ह्यांचे आता झाले आंघोळ, आता आंघोळीला चालले. हे इथे आता नाश्ता करायला बसलेत. बाप्पाची आताच पूजा करून झाली, आंघोळ केली आणि पहिला बाप्पाची पूजा करून घेतलेली आहे. तिथे अजून ए र शंभो कुठं आहे मग? हे बसलेत खाऊ खायला बाबा. वय वहिनी बघ आमची मोठे आता इथे भाजी कापून देत आहे. वहिनी तिथं आता अर्धा अर्धे जेवण लावते. इथे कपडे लावलेत मशीनला आणि ह्यांची इथं गडबड गडबड चालू आहे. एवढे कपडे झालेत, अजून अर्धे बाकी आहेत. आणि हा आमचा बाहेरचा व्ह्यू आहे.
देऊ चहा देते देते तापवला तो तापवला.
सकाळपासून उठतात आणि जेवणाच्या पाठी लागतात फक्त बस, बाकी काय करत नाही.
आज ऋषी आज ऋषीचा उपवास आहे ना. ऋषी आता आमच्याकडे कोण करत नाही, मग त्याच्यासाठी मिक्स भाजी करतात.
काय पडवळ
पडवळ आहे, भोपळा आहे, अजून बऱ्याच प्रकारच्या भाज्या असतात, पण आम्ही त्या नाही टाकल्या. हे एवढंच सध्या घेतलं कारण आमची पोरं खात नाही.
वहिनी.
बघा यांची कामच चालू आहेत आणि ही पोरं.
बाप्पाचं असं घरात सगळी शांतता आहेत, सगळे गेलेत मोठ्या आत्याचा गणपती बघायला. मोठ्या आत्याचा आमचा गणपती दीड दिवसाचा असतो ना, मग ते सगळे आत्याकडे गेलेत. आता घरी आई आहे, मी आहे, मोठी आई, वहिनी आणि श्रद्धा आणि रेशमी, म्हणजे आम्हालाच ठेवून गेलेत. मग आम्हाला शांतता आहे आणि सगळं जेवण झालेलं आहे, फक्त आता घावणे राहिलेत. ते आता श्रद्धा बसले आणि कपड्यांचा तिसरा फेर आहे. फा मशीन घेतल्याचा काय फायदा आहे की नाही? <laughs> नाहीतर सर्वात जास्त आम्ही कपडे धुवत असतो गावाला आल्यावर. आणि मशीन म्हणून मग आम्ही मे महिन्यात घेतली. मशीननी खूप फायदा झाला. ए इथं पुसलाय पुसलाय मी. अजून दिवसभर काम चालूच राहतो, असू दे, मग त्यात आम्ही पण एन्जॉयमेंट करतो, सगळ्या गोष्टी करत राहतो. आणि आज जेवणाला आहे ना इथे भात ठेवला आहे, हा भात होतोय आणि आमटी प्रकार लागते म्हणून मटकीची आमटी आहे, ही चण्याची भाजी आहे, वरण आहे आणि त्याच्यात माठाची भाजी आहे आणि खीर आहे. आणि ह्याच्यात लावले आता मिक्स भाजी जी ऋषीला करतात. आणि तिथे असे लावलेत कपडे, ह्या एवढ्या तीन टाक्या लावल्यात. पाणी थोडासा थेंब थेंब चालू राहतोय म्हणून एक आमचा फायदा आहे, कारण घरात आम्ही नाही बोलून सतरा जण आहे. आणि पहिल्यांदा श्रुती पाय काकीला यायला नाही जमला. दरवर्षी काकी किंवा काका कोणतरी येत नाही. यावर्षी आता काका आले तर काकी नाही आले. काकी आणि श्रुती सॅटर्डेला येतील, ते दोघं सोबत येतील. श्रुतीला जॉबला सुट्टी नाही ना, तिचा नवीनच जॉब आहे म्हणून तिला सुट्टी नाही.
पण आम्ही ते एन्जॉयमेंट करते तर तिचा पण जीव वर खाली होता. पण काय करणार, आता ऑफिस आहे तर ऑफिस पण बघावं लागतं ना, म्हणून काकी आणि ती नाही आले, काका आले आणि आम्ही सगळीजण आहोत. एवढ्यांचे कपडे आहेत ना, बाबा आता वरती चढले शेकटपासून आमच्या आता इथं दोरी, तरी अजून एवढे भरपूर सारे असे कपडे लावलेले आहेत, तरी अजून कपडे पुरत नाही आहे. मग बाबा चढलेत वरती. एवढी माणसं आहेत ना, तरी पाऊस थोडासा मेहरबानी करतोय म्हणून थोडेसे कपडे सुकतात तरी, पण एवढे सारे कपडे आहेत ना. ही बघा, ही वाट बघते वेटिंग फॉर कधी बाबा बांधून देत आहेत आणि हे कधी कधी कपडे वाळत लावते. तर शेकटपासून आता इथे बाबा बांधतायत. जे माडावरचे शहाळे आहेत ते आता बाबा फोडतायत. कसं आहे पाणी? प्रत्येकाच्या सिंगल सिंगल आहे. काल काकांचा झालाय पिऊन, आज आता आमचे सगळ्यांचे शुत्ती आणि काकीचा आता बाबा त्या आल्या काय फोडून देतील. कसा होता शुभ्रा? रेशमी? हा, आमचे चांगले होते. <laughs> आम्हा नाही आंबट नाही, जसा आहे तसा, कारण
माझा आंबट आहे.
वहिनी सरळ सरळ ओटीवर झाला.
नाही बाबाचा
माझा दे मग दे, बस झालं तर दे, मी पिते.
राखी.
मीच आहेत ना.
नारळाचं झाड एकच आहे आमचा, पण प्रत्येकाला एक एक तरी भेटते.
ए हे घे भाऊ, पटापट सगळा सगळा प्रत्येकाला प- अख्खा अख्खा.
किती पेज आहेत? पूर्ण पी.
आता फोडा कशा झाले
हा हाय शाळा आहे तो पिऊन घेऊया
सध्या नको थांब जरा.
ना, ते पितील ना.
हिला हिला
आज आता ने आता वहिनी बसले, नैवेद्य वाट वाटून घेते. आई बसले, आई सांगते, आईला सगळं माहिती आहे, आई मग सगळं सांगते, तसं आम्ही आता भरतो. फायनली नैवेद्य भरून झालेला आहे.
पापड.
वरण भात, घावणे. ए घावणे का करतात आज? पाहुणे जाणार म्हणून.
पाहुणे आज दीड दिवसाचे गणपती जातील ना, ते पाहुणे जातात म्हणून काकी घावणे.
हा म्हणून म्हणून हे नैवेद्य झालेत, भरून झालेले आहेत. आई घावणे का करता?
घावणे ऋषीच्या ह्यानी घावणे करतात.
ऋषीच्या आहे.
पाहुणे जाणार ना आज दीड दिवसाचे म्हणून घावणे.
अच्छा चला, झालेला नैवेद्य भरून आता देवाला नैवेद्य दाखवतो आणि आमची आरती करून घेतो. नैवेद्याला सपला सोडलाय, आता आरतीची तयारी, आरती घेतोय आम्ही. ढोलकी तुम्ही वाजवणार आता?
केला तो. जेवायला पहिली पंगत बसलेली आहे.
दादा वरण वाढू ना.
सानू गेले ना.
ते सगळं भात एकत्र बोलला.
उद्या आमच्याकडे काहीतरी आहे. तुळस बघून तुम्हाला समजलंच असेल. तर आता आम्ही तुळशी काढून घेतोय. हे एवढ्या काढल्यात, अजून ह्या काढायच्या बाकी आहेत. तर आम्ही सगळ्याजणी बसलोय. ह्या आहेत आमच्या आजीच्या मैत्रिणी आणि आमच्या शेजारच्या काकू. आमच्या घराच्या बाहेर रस्त्यावर खेळतायत ते लोक बॅट बॉल. गडलात रात्रीचे एक वाजलेत. ह्यांचा गेम चालू आहे. तीन दोन पत्ते गणपतीतच खेळतात. गणपतीनंतर दाखवीन. सगळे पत्ते फेकून देतात. आणि इथे आता हे बारक्यांना पण शिकवलं ह्या परेश दादानी. आणि हे सगळे बसले तिथे असे. सगळी आटपाटप झालेली आहे. किचनमध्ये पण असं आटपून घेतलं आहे. आमचं किचन आहे मोठं, पण आम्ही माणसं एवढी तर सगळं मेसअप होऊन जातो. आणि आजचा व्हिडिओ मी आता इथेच एंड करत आहे. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. उद्या भेटू आपण.